वीस दिवस आम्ही जे आहे तर आमची तेहतीस जणांची टीम आहे. आम्ही याच्यात तेहतीस लोक तयार केले आणि सहा सहा घंटे सगळ्याची ड्युटी केली. चोवीस तास आम्ही इकडे राहतो पोलिसांसोबत, जशी पोलीसची ड्युटी जशी आमची ड्युटी इकडे राहते.
नमस्कार, मी संतोष साबळे, आपण पाहतात letsup. गेल्या दोन तारखेला नगरपालिकेचे इलेक्शन झाले, मतदान झालं, पण मध्यंतरीत काही कोर्टांचे निर्णय आले आणि मतमोजणी ही तीन तारखेऐवजी एकवीस तारखेपर्यंत पुढं ढकलण्यात आली. त्याच अनुषंगानं जर कधी आपण पाहिलं तर मी भोकरदन नगरपालिकेचं जिथं मतदान झालं तर ते जे मतदानाचे ई व्ही एम आहे ते इथे ह्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले आहे. आपण पाहू शकतो पाठीमागं ही स्ट्रॉंग रूम आहे आणि ह्या स्ट्रॉंग रूममध्ये हे ई व्ही एम ठेवलेले आहे. तर त्याच अनुषंगानं आपण दुसरी एक गोष्ट जर कधी पाहिली तर काही कार्यकर्त्यांमध्ये काही संभ्रम निर्माण आहे की बुवा इतक्या दिवस निकाल कसं काय लांबला, काही स- संशय को संशय कार्यकर्त्यांना आहे. तर त्याच अनुषंगानं काही कार्यकर्ते पण इथं पहारा देताना आपण बघत आहोत. तर असेच माझ्यासोबत कार्यकर्ते आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष गटाचे. तर काय सांगाल तुम्ही, किती जण आहे, तुम्ही पण पोलिसांबरोबर पहारा देताय, नेमकं काय काय?
चोवीस तास आम्ही इकडे राहतो पोलिसांसोबत, जशी पोलीसची ड्युटी जशी आमची ड्युटी इकडे राहते. ते आपलं तेच होतं का बा आपलं दोन तारखेला मतदान झालं आणि तीन तारखेला निकाल होता. आता न्यायालयाचं ते ऑर्डर आला का तीनच्या ऐवजी एकवीस डिसेंबरला आपल्याला हे घ्यायचे. त्याच्यात कार्यकर्त्यामध्ये थोडा संभ्रम, हां एकवीस कार्यकर्त्यामध्ये थोडासा संभ्रम निर्माण झाला होता. आता लोक चर्चा होती की बा आपण एवढी मेहनत घेतली.
आता दोन तारखेला मतदान झालं, दोन डिसेंबरला, एकवीस डिसेंबरला मतमोजणी.
दोन डिसेंबरला मतमोजणी.
आता वीस दिवस तुम्ही कसं करणार आता?
वीस दिवस आम्ही जे आहे तर आमची तेहतीस जणांची टीम आहे. आम्ही याच्यात तेहतीस लोक तयार केले आणि सहा सहा घंटे सगळ्याची ड्युटी केली. चोवीस तास आम्ही जसे पोलीस कर्मचारी इकडे राहतात तसे आम्ही इकडे आमचा कडक बंदोबस्त आमचा बी आहे.
किती जणांची परमिशन भेटलेली आहे याच्यात?
तेहतीस लोकांची परमिशन भेटलेली आहे आम्हाला. आणि सकाळी आठचे दोन आणि दोनचे नंतर सहा, सहाचे नंतर दहा, दहाचे नंतर सकाळी आठ वाजता.
ओके, तुम्ही जे पहारा देताय नेमकं प्रशासनावर भरोसा नाही का पोलिसांवर भरोसा नाही, नेमकं काय काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, आमचा विश्वास आहे, आमचा प्रशासनावर बी आहे आणि पोलिसांवर बी आहे. मग आमचं कार्यकर्त्याचं इतकं म्हणणं होतं का आपण अहोरात्र मेहनत घेतली आणि आता वीस दिवस बाबा आता राज्यात काही बातम्या येतात, काही होतं, तर मग आपलं बी कसं व्हायचं, काय व्हायचं, मग आपण म्हणलं आपण एवढी मेहनत घेतली, आता वीस दिवस अजून मेहनत घेऊन टाकू. फक्त ते कार्यकर्त्याला हे करायसाठी आहे. बाकी आमचा पोलीस प्रशासनाचा सगळा सपोर्ट आम्हाला, ते सगळे तैनात आहे, पोलीस कर्मचारी, स्थानिक पोलीस आहे, मुख्यालय आहे, आपले एस आर पी जवान आहे, सगळे लोक जे इकडे तैनात आहे.
तर अ, निश्चितच आपण पाहिलं तर हे भोकरदनमध्ये कार्यकर्ते हे पोलिसांबरोबर पहारा देतानाही आपल्याला दिसत आहे. आपण जर कधी पाठीमागं पाहिलं तर स- हा स्ट्रॉंग रूम आहे अ, खाली अ, आणि अ, इथं हे स्ट्रॉंग रूमवर चक्क कडो क कडक कडेकोट असा पोलिसांचा बंदोबस्त आहे. सी सी टी व्हीच्या निगराणीत ई व्ही एम मशीन आहे आणि तरीही मात्र कार्यकर्त्यांमध्ये अं, काहीतरी संभ्रम आहे की बा तीन तारखेला लागणारा निकाल हा एकवीस तारखेपर्यंत गेला, कुठंतरी कार्यकर्त्यांमध्ये शंका कुशंका निर्माण झाल्याचं आपल्याला पा हा, पाहतो. तर कार्यकर्त्यांमध्ये विविध चर्चा पण रंगलेल्या आहे. त्याच अनुषंगानं अ, कार्यकर्ते रात्री रात्रीचा दिवस करून सनी रात्री डोळ्यात तेल घालून कडाक्याच्या थंडीमध्ये इथं पोलिसांबरोबर पहारा देताना आपल्याला बघत आहे. निश्चितच letsup मराठीसाठी संतोष साबळे, जालना, भोकरदन.